Yuvagram 24च्या माध्यमातून मिरज महानगरपालिकेचा निष्काळजीपणा आम्ही आपल्या सर्वांसमोर उघड करणार आहोत. मिरज महानगरपालिकेमध्ये महापुरुषांचे फोटो लावले गेलेले आहेत. ज्या भिंतीवर हे महापुरुषांचे फोटो लावले गेलेले आहे ती भिंत कशाची, हा मोठा प्रश्न आहे आता. छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा ज्या भिंतीवर लावली गेलेली आहे ती भिंत नेमकी कशाची? नागरिकांना हा प्रश्न उपस्थित राहिला असेल की काय बोलतोय. महानगरपालिकेमध्ये ज्या ठिकाणी ज्या भिंतीवर हे महापुरुषांचे फोटो लावले गेलेले आहे, त्यांची प्रतिमा लावली गेलेली आहे, ती भिंत आम्हाला सांगण्यासाठी अतिशय दुःख वाटतोय की ह्या महापालिकेच्या निष्काळजीपणा, ही भिंत शौचालयाची आहे. ज्या ठिकाणी ह्या महापुरुषांचे फोटो प्रतिमा लावली गेलेली आहे ही भिंत शौचालयाची आहे. आम्हाला सांगण्यासाठी लाज वाटते की ही महापालिका शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा अवमान करते का, असा थेट प्रश्नही उपस्थित राहतो. आमच्या yuvagram 24च्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती थेट तसेच आव्हानही आहे की लवकरात लवकर हे शौचालय इथून स्थलांतरित करून दुसऱ्या ठिकाणी पर्यायी ठिकाणी स्थलांतरित करावे व महापुरुषांचा अवमान थांबवावा.